लोकसभा निवडणुकीचा तिसरा टप्पा संपन्न. राज्यात 53.40% मतदान. कोल्हापुरात सर्वाधिक तर बारामतीमध्ये लोकसभेत सर्वात कमी मतदान. राज्यात आज लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यात 11 जागांसाठी मतदान झाले आहे. सकाळी 7 वाजेपासून मतदानाला सुरुवात झाली तर सायंकाळी 6 वाजेपर्यंत सर्वच मतदान केंद्रावर मतदारांच्या रांगा पाहायला मिळाल्या. निवडणूक आयोगाकडून मिळालेल्या आकडेवारीनुसार सायंकाळी 5 वाजेपर्यंत राज्यात 53.40% मतदान झाले, तर लातूरमध्ये 55.38%, सांगली 52.56%, बारामती 45.38%, हातकणंगले 62.18%, कोल्हापूर 63.71%, माढा 50%, धाराशिव 57.78%, रायगड 50.31%, रत्नागिरी 53.75%, सातारा 54.11% व सोलापूर लोकसभा मतदारसंघात 49.60% मतदान झाले. यात विशेष करून कोल्हापूर व हातकणंगले लोकसभा मतदारसंघात सर्वाधिक मतदान झाले, तर बारामती लोकसभा मतदारसंघात सर्वात कमी मतदान झाले आहे.